हाय गाईज, आज आम्हाला खायचा होता गाजराचा हलवा. तर आज आमची रेसिपी चालू आहे गाजराचा हलवा. आमच्या मम्मीने मंडईतून येताना गाजरं घेऊन आले आणि गाजरं मस्तपैकी खिसून कांदा <clears throat> बदाम वगैरे चिरले आणि मस्तपैकी कढईमध्ये तूप घेतलं आणि त्याच्यात बदाम वगैरे टाकले, काजू बदाम मनुके. आमची मस्तपैकी रेसिपी चालू आहे. मस्तपैकी काजू बदाम ब थोडेसे तुपामध्ये तळून बाहेर काढायचे डिशमध्ये आणि मग तुपात टाकायचा गाजर, खिसलेले गाजर. मस्तपैकी कढईमध्ये गाजर खिसलेले गाजर टाकून बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे. गाजराचा हलवा थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य म्हणजे बारीक चिरून खवा, बारीक खिसून खवा आणि त्याच्यामध्ये दूध आणि थोडीशी साखर चवीपुरती. तर मस्तपैकी हलवून घ्यायचं. तुम्हाला आवडतो का गाजराचा हलवा? मला तर फार आवडतो. आता मी मस्तपैकी गाजराच्या हलव्यामध्ये मस्त दूध टाकलेलं आहे. आपण हलवा दुधामध्ये शिजवून घ्यायचा आणि मग आता मस्तपैकी चवीपुरती साखर. आणि मग वरून थोडंसं तूप आणि मस्तपैकी मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवायचं. अशा तऱ्हेने आपला तयार आहे गाजराचा हलवा.
अशा पद्धतीने आमचा गाजराचा हलवा तयार आहे. आता मस्तपैकी त्याला डेकोरेशन करून खायचं. Aichi kadai या रेसिपी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
या रेसिपी.